स्वदेशी न्यूज 24, सामान्य जनतेचा आवाज.
परभणी विकासासाठी भाजपाचा संकल्प, बावनकुळे यांच्या सभेला उत्स्फूर्त प्रतिसाद. नमस्कार, आपण पाहत आहात स्वदेशी न्यूज. परभणी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जिंतूर तालुक्यातील इटोली येथे भारतीय जनता पार्टीच्या अधिकृत उमेदवारांच्या प्रचारार्थ भव्य जाहीर सभा उत्साहात पार पडली. या सभेला महाराष्ट्राचे महसूल मंत्री माननीय चंद्रशेखर बावनकुळे यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी बोलताना बावनकुळे यांनी परभणीला सर्वांगीण विकसित करण्याचा संकल्प व्यक्त केला. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली परभणीच्या विकासाला गती देण्याचा विश्वास त्यांनी नागरिकांना दिला. केंद्रीय अर्थसंकल्पात राज्यासाठी भरीव निधीची तरतूद करण्यात आल्याचं सांगत हा विकास निधी गावपाड्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी जिल्हा परिषदेत भाजपाचा झेंडा फडकवणे गरजेचे असल्याचं त्यांनी नमूद केलंय. शेतकरी, युवा, महिला, कष्टकरी आणि विद्यार्थ्यांसाठी केंद्र व राज्य सरकार विविध लोककल्याणकारी योजना राबवत असून विकसित भारताची पायाभरणी होत असल्याचंही त्यांनी सांगितलं. परभणीचा विकास पारदर्शक आणि गतिमान करण्यासाठी भाजपाच्या सर्व अधिकृत उमेदवारांना प्रचंड बहुमतांनी विजयी करा, असे आवाहन बावनकुळे यांनी यावेळी केले. यावेळी भाजपा जिल्हाध्यक्ष सुरेश भुमरे, जिल्हा सरचिटणीस डॉक्टर पंडित दराडे यांच्यासह आडगाव बाजार जिल्हा परिषद सर्कलचे उमेदवार डॉक्टर देवराव कराळे, पंचायत समिती गणाचे उमेदवार रंजनाताई बालाजी सांगळे, अश्विनीताई बाळू दाभाडे, भोगाव गटाचे रवी बाबाराव मोरे, गजानन कुटे, इटोली गावचे सरपंच संगीताताई जगदीश घुगे तसेच भाजपाचे अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. अशाच ताज्या बातम्यांसाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
तो मोबाईल घ्या ना. मोबाईल मागे.
गाडी ड्रायव्हर कोण आहे? कराडे. चार चाकी योजनेचे आहे, पेट्रोल बी टाकायला आलो. बंधू भगिनींनो, तुम्ही विकासाच्या गाडीचं पेट्रोल टाका, विकासाच्या गाडीची चाबी द्या. द्याल का चाबी? कराल का मतदान? पक्क सांगा जरा, दोन्ही हात वर कराल का? कराल ना? बरं, तुम्ही लक्ष्मीपूजन केलं का? लक्ष्मीपूजा केली का दीपावलीमध्ये? लक्ष्मीपूजा केली का नाही केली? मग बघा, तुम्ही लक्ष्मीपूजा बरोबर आपल्या मुलाबाळांसोबत आपण केली असाल तर आई महालक्ष्मी कशावर होती? अरे, आई महालक्ष्मी कशावर होती? तुमच्या घरच्या विकासाची, तुमच्या परिवाराला समृद्ध ठेवणारी आई महालक्ष्मी कशावर होती? कमळावर येणार आहे. मी तुम्हाला वचन देणारे आणि आपल्या सर्व कमळाच्या चिन्हाला तीनही मतं, या झेडपीमध्ये तीन मतं, तीन झेडपी आहेत, पुन्हा त्यांनाही मतं या ठिकाणी.
हा, उघडे मी उमेदवार बाबा. अविनाश भाऊ, या इकडे. या अविनाश भाऊ. बघा बरं, किती चांगला उमेदवार आहे, स्मार्ट उमेदवार आहे. डॉक्टर कीर्तन होतं ना. तुम्ही निवडून द्या. पहिल्या मजल्यावर माझं ऑफिस आहे. डॉक्टर कराडेजी, जेवढे कामं तुम्ही मेघनादी सोबत घेऊन या, जेवढे कामं, जेवढे जो संकल्पनामा तुम्ही केला असेल, विकासाचा नामा तयार केला असेल, मी तुम्हाला वचन देतो, पहिल्या मजल्यावर माझं ऑफिस आहे. मेघनाताई, मी दोघे तुम्हाला सहाव्या मजल्यावर देवेंद्र फडणवीस तिकडे घेऊन जाईल. जेवढा निधी लागेल तेवढा निधी आणून देण्याची जबाबदारी घेण्यासाठी मी आलो आहे. मग कराल का? दोन्ही हातून सांग, कराल का?
सर्व जनतेला नमस्कार. आज राज्याचे महसूल मंत्री बावनकुळे साहेब, त्याचबरोबर परभणी जिल्ह्याचे पालकमंत्री, राज्यमंत्री मेघनादिदी बोर्डीकर यांची सभा इटोली येथे खूपच जल्लोषामध्ये साजरी झालेली आहे आणि या सभेसाठी सर्व जनता खूप मोठ्या संख्येने उपस्थित राहिली, त्याबद्दल मी सर्व जनतेचे खूप खूप आभार मानतो आणि असंच प्रेम तुमचं आमच्या सर्वांवर राहावं असे मी तुम्हाला विनंती करतो. त्याचबरोबर ज्याप्रमाणे बावनकुळे साहेबांनी आपल्याला शब्द दिलेला आहे की या गणाचा, या गटाचा आणि जिंतूर तालुक्याचा विकास करण्यासाठी ते आपल्याला भरपूर भरघोस निधी देणार आहेत. तो निधी खेचून आणण्याचं काम मी आणि पालकमंत्री मेघनादिदी बोर्डीकर आम्ही सर्व मिळून या जनतेसाठी तो निधी खेचून आणूत असे मी तुम्हाला आश्वासन देतो. आणि आपण सर्वजण या कार्यक्रमासाठी, प्रचार सभेसाठी खूप मोठ्या संख्येने उपस्थित राहिलात. एवढी सक्सेसफुल यशस्वी सभा पार पडली, त्याबद्दल मी तुमच्या सर्वांचे आभार मानतो. धन्यवाद. तसेच मी डॉक्टर देवराव कराळे, त्याचप्रमाणे अश्विनी दाभाडे, रंजना सांगळे ह्या तिन्ही, आम्हा तिन्ही उमेदवारांना आपण असेच आशीर्वाद देऊन भरघोस मताने निवडून द्यावे. आम्ही भाजप पक्षाकडून आहोत. आमची निशाणी ही कमळ असून मशीनवरील येणाऱ्या 7 तारखेला मशीनवरील तिन्ही बटन कमळाचे दाबायचे आहेत. या गणामध्ये दोन बटन, त्या गणामध्ये दोन बटन, असे या तिन्ही उमेदवाराचे कमळाचे बटन दाबून या तिन्ही उमेदवारांना खूप मोठ्या मतदानाने निवडून द्यावे ही मी आपल्या सर्वांना विनंती करतो आणि मायबाप जनतेचे आशीर्वाद मला मिळावे अशी मी त्यांना प्रार्थना करतो.